महादेवाने म्हणजे आपल्या शिवजींनी पार्वतीजींना शिकवलेलं आहे की श्वासोच्छ्वास कसा घ्यायचा आहे, त्याचा उपयोग कसा करायचा आहे.
हं. कसा करायचा?
स्वरविज्ञान इतकं इफेक्टिव्ह आहे, जर तुम्ही हे शिकलात ना तर तुम्हाला दुसरं काहीही बघायची गरज नाही, काहीच नाही.
गरज नाहीये. ओके.
manifestation जे आपण म्हणतो की मॅनिफेस्ट, जे काही मी मॅनिफेस्ट करते ते होईल किंवा व्हायला पाहिजे, तर तुम्ही हे शिकून घ्या
हं, हं. हं, हं. नजरदोष हा खरंच असतो का आणि तो कसा ओळखला पाहिजे?
की नजर म्हणजे असं आहे की एक मोठा दगड जो असतो ना त्याला पण चूरचूर करू शकतो, इतकी खराब नजर पण असते.
बापरे!
आपल्या घरी काही सेलिब्रेशन आहे, सगळे गेस्ट आलेले आहेत घरामध्ये, छान झालेलं आहे सगळं व्यवस्थित, कुठेही काही नाही, ते गेले त्याच्यानंतर एकतर मोठं भांडण होईल घरामध्ये, नाहीतर घरामधला एक ना एक आजारी पडेल.
हं.
म्हणजे असा आजारी पडतो की एक पडला मग दुसरा मग तिसरा, म्हणजे अजून एक रिकवर पण नाही झाला तर लगेच दुसरा पण पडतो.
लगेच दुसरा पडला.
तर हे सगळं काय आहे तर नजरमुळे आहे, नजर दोषमुळे आहे.
ओके.
आता कोणाची लागते? आपल्या जवळची जी लोकं असतात, आपले नातलग म्हणा, आपले फ्रेंड्स म्हणा, की त्यांना कुठेतरी ते पचवत नाही.
पचवत नाही. अशा काही गोष्टी आहेत का जेणेकरून त्या व्यक्तीला नजरदोषचा प्रॉब्लेम होऊ नाही शकत?
त्याच्यासाठी एकच आहे. आता 2026 असं म्हणेल वॉर असा होईल की मे बी नकाशामधला एखादा देश गायब पण होऊ शकतो.
बरं.
की तुमचा भाग्यांक 1 आहे तर तुम्ही कसे आहात, फॅमिलीमध्ये कोणीही केलेलं नाही आहे ते याला करायचं आहे.
हं, हं. ते ते करा.
नंबर 5 वाला अपोजिट टू नंबर 2, कधीच एका जागेवर बसता येणार नाही, ऑलवेज धावपळ धावपळ पाहिजे.
हं. बरं.
भाग्यांक 9, ऑलवेज ॲग्रेशन, ॲक्शन, एका जागेवर बसणं नाही, हे भाग्यांक 9 आहे.
हं. <chuckles> 9च.
नंबर 6 वाल्यांचा एक मोठा इथे इश्यू येऊ शकतो. काय होऊ शकतो तर यांना ॲक्सिडंट्सचे चान्सेस आहेत आणि त्यातल्या त्यात घराची आग्नेय दिशा ही डिस्टर्ब असेल मग तर होणारच.
हां. हं, हं.